परत सांग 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 लवकर.
तुला त्याची बर्थडे आहे ना, त्याच्यामध्ये तुझ्यासाठी आम्ही चॉकलेट फ्लेवर केक आणलाय.
आता 12 वाजलेत ना, रात्रीचे 12 वाजायलेत. आता माझा बर्थडे सुरू होणार आहे म्हणून समन्यूनी मला काय आणलंय? केक आणलाय. मग तुझा बर्थडे कधी आहे?
मला बर्थडे 6 तारखेला.
चलो मग केक कट करायचा का मग आता?
आता नको, 13 तारखेला, 13 तारखेला करू.
अरे पण माझा तर आज आहे ना.
नाही, 13 तारखेला.
नाही तरी मला आजच करायचं आहे. आणलं असतं केक. चला करूत मग आता कट. ओपन करू आपण, थांब.
काढा मागचं जरा राडा काढा, नंतर राडा काढा थोडा हो.
काढ सामान काढ.
हे समन्वय चिप्स घे रे बाळा इकडं, म्हणजे तिथले काढ.
ते गाडी पण घे तुझी ए.
चिप्स चांगले आहेत.
हे जरा जास्ती हे येते.
काय?
कडक आहे ते, जरा जास्ती भाजलेले आहेत, त्याच्यामुळे चांगले लागायले.
छान लागायले.
हा.
नाही थांबवू शकत.
म्हणजे हे ना.
माझा फेवरेट चॉकलेटच आहे, पायनॅपल नाही आहे.
अरे मी करायला ना सगळी.
शांत आहे माझ्याप्रमाणे.
वा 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 वा, वाजून शेवटी.
आता कापायचं ना, चल घे. काही होत नाही, धर ना.
Happy birthday.
Happy birthday to you dear Rutvik. Happy birthday
to you.
घे ना, मी खाऊ घालतो, घे. केक कट केलाय बर्थडे. हे बघा काय केलंय डोक्यावर माझ्या, फेस फेस केलाय नुसता. हे आता धुवावं लागेल. चला आता फोटो काढूयात. तर आता सकाळ झाली आहे. मी आंघोळ वगैरे करून आता अर्थात देवाला जाऊन यावं म्हणलं वाघेश्वरला. आणि तसंच समन्यूची शाळा सुटणार आहे 1 वाजता, त्यालाही सोबत घेऊन येता येते शाळेतून. म्हणून आता मी चाललो आहे. रात्री जसं बघितलं तुम्ही celebration केलं बड्डेचं 12 वाजता, तर आता जाऊयात देवाला, जाऊयात वाघेश्वरला आणि मग समन्यूच्या शाळेत जाऊयात समन्यूला आणायला. चला तर आत्ताच दर्शन घेतलं आहे मी, तसं तुम्ही बघू शकता.
दर्शन घेऊन आता जायचं आपल्याला समन्यूला आणायला शाळेत. तिची शाळा आता सुटेलच, 12:45 होत आहेत. 1 वाजता शाळा सुटते, जायला 10-15 मिनिट लागतील. तर चला आता समन्यूला घ्यायला जाऊयात. बाकी ओम नमः शिवाय, हर हर महादेव. चला तर आता आपण आलेलो आहेत समन्यूच्या शाळेत. ते त्याचं कार्ड आहे शाळा. तर समन्यूला स्कूलमधून मी घेऊन आलो आहे. ॲक्च्युली तिथं व्हिडिओ बनवता आला नाही, कारण समन्यूचे जे फ्रेंड्स होते त्यांचे सगळ्यांचे आमचा ग्रुप होता, म्हणजे समन्यूचे फ्रेंड्सचे आई बाबा वगैरे आमच्या सगळ्यांची ओळख चांगली असल्यामुळे सगळेजणच विश करू लागले. त्यामुळे मला तिथं काही व्हिडिओ बनवता आला नाही. आता घरी आल्यावर व्हिडिओ बनवतो आहे. तर आणलं स्कूलमधून. तुझ्या सगळ्या फ्रेंड्सनी मला विश केलं ना,
हॅपी बर्थडे मल्लेश्वरी गाणं.
सगळे हॅपी बर्थडे म्हणले मला. तर मी आता जात आहे खाली फिरायला, थोडंसं चलायला. आणि हा व्लॉग आपण आता इथेच एंड करूयात. माझा बर्थडे व्लॉग होता, मस्त एन्जॉय केलं. आता बघूत अजून काय. बाय.